घेवर दिसतंय ना किती छान, पण सगळ्यांना असं वाटतं की खूप अवघड आहे आणि खूप जणांचे घेवर बनवताना असे हाल होतात आणि बाहेरून विकत आणायचं म्हटलं तर खूप जास्त महाग देतात. तर नमस्कार मंडळी, मी आहे दीक्षा. आज आहे ना मी आपल्यासोबत अगदी परफेक्ट घेवरची रेसिपी शेअर करत आहे. रेसिपीमध्ये भरपूर टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेले आहे जेणेकरून तुमचा घेवर एकदम परफेक्ट बनेल. सोबतच अचूक मापही सांगितलेलं आहे, त्यामुळे चुकण्याची अजिबात शक्यता नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. घेवरचं बॅटर बनवण्यासाठी खूप जास्त फेटावं लागतं, त्यामुळे सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे घेतानाच थोडं मोठं भांडं घ्या जेणेकरून फेटताना इझी जाईल. तर इथे ना मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये मोजून तीन टेबलस्पून इतपत मी तूप घेतलेलं आहे. तूप इथे जास्त गरम नाहीये, फक्त हलकंसं इथं कोमट करून घेतलेलं आहे, म्हणजे मेल्ट करून घेतलेलं आहे. कारण की यामध्ये ना छोटे छोटे दाणे असतात तुपाचे, ते आपल्याला घेवरमध्ये नको यायला, म्हणून हलकंसं याला मेल्ट करून घेतलेलं आहे. आता यामध्ये काय करायचंय आपल्याला, दोन तीन बर्फाचे तुकडे घाला किंवा माझ्या प्रकारे असे कटोरीमध्ये बर्फ सेट करा आणि त्याने यामध्ये फेटून घ्या. यामुळे काय होईल, जे तूप आहे ते लगेच सॉलिडिफाय होईल आणि अगदी सॉफ्ट होऊन जाईल. हे प्रोसेस करायला आपल्याला अजिबात जास्त वेळ लागणार नाही. अगदी एक मिनिटामध्ये तूप हे घट्ट होऊन जाईल आणि त्यानंतर आपण हे जे आईस क्यूब आहे हे लगेचच काढून घेऊ शकतो. एक दोन मिनिटानंतरच हे व्यवस्थित असं सॉफ्ट झालेलं आहे. यामधला जो आईस क्यूब आहे जो आपण घातला होता तो लगेचच काढून घेऊया. यामध्ये बघू शकता थोडंफार पाणी उरलेलं आहे, हे पाणी आपल्याला अजिबात यामध्ये नकोय. पाणी काढून घेऊया आणि परत या तुपाला आपण दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित असं फेटून घेऊयात. याला फेटून घेण्यामुळे काय होईल, आपलं जे तूप आहे ते अगदी सॉफ्ट आणि फ्लफी होऊन जाईल आणि महत्त्वाचं म्हणजे याची जी क्वांटिटी आहे ती हलकीशी वाढल्यासारखी दिसेल. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे याचा जो पिवळसरपणा आहे ना तो हलकासा कमी होईल, म्हणजेच हलकासा हे पांढरं शुभ्र दिसेल. त्यावरून कळून जायचं की आपलं जे तूप आहे ते व्यवस्थित फेटल्या गेलेलं आहे. बघू शकतात अगदी स्मूथ असं हे क्रीमी टेक्स्चरमध्ये आलेलं आहे. आता यामध्ये आपण पीठ वगैरे घालूयात. इथे मी एक कप इतपत मैदा घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर एकशे तीस ग्राम हा मैदा भरेल. आता हा मैदा आपल्याला थोडा थोडा करून या तुपामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. सोबतच पाव कप मी इथं अगदी थंडगार असं दूध घेतलेलं आहे. हे सगळं आपल्याला थोड्या थोड्या बॅचेसमध्ये ॲड करून व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, एक खटी मैदा अजिबात घालू नका, नाहीतर खूप जास्त लम्स पडतील आणि घेवर बनवण्यात खूप जास्त प्रॉब्लेम येतील. अगदी थोड्या थोड्या बॅचेसमध्ये आपल्याला मैदा घालायचा आहे आणि थोड्या थोड्या बॅचेसमध्ये दूध आणि पाणी घालायचं आहे. तसं मी तुम्हाला पुढे सांगेलच की मला पाणी किती लागलेलं आहे ते.
हलवाईच्या दुकानात काय करतात, घेवरमध्ये ना बेसन पीठ ॲड केलं जातं, त्यामुळे काय होतं, जो घेवर आहे ना तो अगदी खुसखुशीत होतो. पण तुम्ही जर बिगिनर असाल ना तर अजिबात बेसन घालू नका, फक्त मैद्यानेच घेवर बनवून बघा. कारण की आपल्याला माहिती आहे बेसन घातलं तर खुसखुशीतपणा खूप जास्त येतो आणि मेन म्हणजे ज्यावेळेस आपण त्याला बाहेर काढू ना त्यावेळेस खूप जास्त तुटू शकतात. त्यामुळे जर तुम्ही बिगिनर असाल ना तर अजिबात बेसन घालण्याची गरज नाहीये, फक्त मैद्यापासूनच बनवा. आणि जर तुम्ही या आधी पण घेवर वगैरे बनवला असेल तर तुम्ही इथे ना एक कप मैद्यासाठी एक चमचा बेसन नक्कीच घालू शकतात. प्रोसेस सेम आहे, त्याच प्रकारे तुम्हाला इथे पाणी आणि दूध घालायचं आहे. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे यामध्ये आपल्याला जे काही दूध आणि पाणी वापरायचं आहे ते अगदी चिल्ड असायला हवं. थंड पाण्याचाच आपल्याला इथे वापर करायचा आहे. थंड पाण्यामुळे काय होईल, आपला जो तूप आहे तो मैद्यासोबत व्यवस्थित कंबाईन होईल. नाहीतर गरम पाणी किंवा नॉर्मल टेम्परेचरचं पाणी जर घातलं तर तूप हे मैद्यासोबत व्यवस्थित मिक्स होणार नाही आणि ते वेगवेगळं व्हायला लागेल. त्यामुळे इथे फक्त आईस चिल्ड वॉटरच इथे वापरायचं आहे, म्हणजे थंडगार पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मी ना सर्व बॅटर व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे. इथे मला आहे ना पाणी इथे एक कप आणि वरतून थ्री फोर्थ कप इतपत पाणी लागलेलं आहे आणि दुधाचं प्रमाण घेतलं तर पाव कप इथं मी दूध घेतलेलं आहे. असं टोटल इथं मी एक कप मैद्यासाठी दोन कप लिक्विड वापरलेलं आहे. आता हे बॅटर व्यवस्थित असं फेटून झालं की याला आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्यामुळे काय होईल, एखादी लम्प जर आपल्याकडून सुटली असेल ना ते यामधून व्यवस्थित सी थ्रू होईल आणि बॅटर आपलं व्यवस्थित स्मूथ असं तयार होईल. ही तिसरी आणि सर्वात महत्त्वाची टीप आहे, त्यामुळे हे टीप नक्कीच फॉलो करा. यामुळे आपला जो घेवर आहे तो अगदी परफेक्ट बनेल. त्यामुळे बॅटर व्यवस्थित असं चाळून नक्कीच घ्या. आता बाकीची प्रोसेस करेपर्यंत आपल्याला हे जे बॅटर आहे हे अगदी थंडगार ठेवायचं आहे, त्यामुळे याला फ्रीजमध्ये ट्रान्सफर करूया आणि तोपर्यंत आपण घेवरसाठी चाचणी आणि रबडी इथे तयार करून घेऊया. तर सर्वात आधी रबडी बनवून घेऊया, कारण की याला बनवायला थोडासा वेळ लागेल. तर यासाठी ना आपल्याला जाड तळाची अशी कढई वगैरे घ्यायची आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे जेणेकरून दूध अगदी तळाशी जाऊन बसायला नको. आता यामध्ये मी अर्धा लिटर आणि वरतून थोडंसं असं दूध घालत आहे. आता तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला रबडी किती हवी आहे, त्यावरून तुम्ही दुधाचं प्रमाण कमी अधिक करू शकतात. तर इथे मी ना अर्धा लिटर इतपत दूध वापरलेलं आहे. आता इथे मी ना इन्स्टंट अशी रबडी बनवणार आहे, तर त्यासाठी पुढे साहित्य काय लागेल ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. आता या दुधाला आपल्याला व्यवस्थित एक खळखळून उकळी आणून घ्यायची आहे. आता जोपर्यंत याला उकळी येत आहे तोपर्यंत साईड बाय साईड आपण चासणी देखील बनवून घेऊयात. तर घेवरची जी चासणी असते ना ती खूप वेगळ्या पद्धतीची असते. ती पण बनवताना जर आपल्याकडून थोडीशी चूक झाली ना तर आपलं घेवर खाताना अजिबात कुरकुरीत राहणार नाही. म्हणून जी चासणी आहे ती सुद्धा आपल्याला परफेक्ट बनवायची आहे. कशी बनवायची ते सुद्धा बनवून घेऊयात.
तर इथे मी एक कप इतपत साखर घेतलेली आहे. साखर आपण जितकी घेतलेली आहे त्याच कपाने मोजून आपल्याला अर्धा कप पाणी इथं घालायचं आहे. तर घेवरसाठी ना जी चाचणी असते ना ती अजिबात ऑइली वगैरे नसते. जर आपण चाचणी पातळ ठेवली, ऑइली ठेवली तर ज्यावेळेस आपण घेवरवरती ही चाचणी स्प्रेड करू त्यावेळेस घेवर अगदी सॉफ्ट होईल आणि खाताना कुरकुरीत लागणार नाही. त्यामुळे चाचणी इथं आपल्याला घट्ट सरस अशी ठेवायची आहे. दुधाला येथे व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण अर्धा कप इतपत मिल्क पावडर घालूयात. मिल्क पावडर घालताना आपल्याला थोड्या थोड्या बॅचेसमध्ये घालायचं आहे, जेणेकरून यामध्ये गाठी वगैरे पडायला नको. मी इथे इन्स्टंट रबडी बनवत आहे. तुम्हाला जर ट्रेडिशनल हवी असेल तर तुम्ही एक लिटर दूध घेऊन त्याला ना आटून घेऊ शकतात. त्या प्रोसेसला खूप जास्त वेळ लागतो, म्हणून मी इथे इन्स्टंट रबडीच बनवत आहे. बनवायला अगदी पंधरा मिनिटात तयार होऊन जाते. तोपर्यंत आपण चाचणी वगैरे चेक करून घेऊया. तर काय करायचं, हलकंसं सिरप आपल्याला दोन बोटांच्या मध्ये घ्यायचं आहे आणि त्याला असं ओढून बघायचं आहे. इथे आपल्याला एक्झॅक्ट एक तारी पाक असा अजिबात तयार करायचा नाही, हलकीशी याला तार झाली पाहिजे आणि लगेच तुटली पाहिजे अशा प्रकारची चाचणी आपल्याला इथे हवी आहे. हे चौथी महत्त्वाची टीप आहे, त्यामध्ये आपल्याला चाचणी ही हलकीशी तार होईल आणि लगेच तुटेल अशा प्रकारची ठेवायची आहे. गॅस बंद करूया आणि चाचणी आपल्याला थंड करून घेऊया. यामध्ये आपण दोन टेबलस्पून इतपत साखर घालूया आणि अगदी चिमूटभर आपण इलायची पावडर घालूयात. घेवरसाठी जी रबडी बनवली जाते ती हलकीशी फिकटच असते, जास्त गोड अजिबात बनवू नका, नाहीतर शुगर सिरप आणि ही पण जर गोड जास्त झाली तर घेवर आपल्याला खायला इतकं गोड होऊन जाईल की खाताच येणार नाही. त्यामुळे रबडी बनवताना हलकीशी फिकटच बनवा. आता व्यवस्थित इथं रबडी तयार झालेली आहे. हे थंड झाल्यानंतर अजून जास्त घट्ट होईल, त्यामुळे काढून घेऊया आणि याला थंड करून घेऊया. बघू शकतात शुगर सिरप देखील तयार झालेला आहे आणि रबडी सुद्धा तयार झालेली आहे. आपले इथं घेवरची सर्व तयारी झालेली आहे. लगेचच घेवर तळायला घेऊयात. आता घेवर तळण्यासाठी तुमच्याकडे जर कोणता मोल्ड वगैरे नसेल ना तर अशा प्रकारचं पातेलं सगळ्यांच्या घरात असतं. यामध्ये सुद्धा खूप मस्त घेवर बनतात, फक्त घेवर मोठे मोठे आणि छोटे छोटे बनतात. मोल्ड जर असेल ना तर परफेक्ट घेवर बनतो, पण माझ्याकडे पण मोल्ड नाहीये, त्यामुळे आपण पातेलच वापरूया. आता पाचवी सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे ही चूक सगळेच करतात. तर काय करायचं, पातेल्यामध्ये घेवर तळताना आहे ना पातेल्यामध्ये जे तेलाची क्वांटिटी आहे ते पातेल्याच्या अर्धीच घ्यायची आहे. जर तुम्ही पातेलं भरून जर तेल घेतलं तर ज्यावेळेस तुम्ही घेवरचं बॅटर यामध्ये टाकाल ना तर हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे तेल अंगावरती किंवा बाहेर उडण्याची खूप जास्त शक्यता आहे. त्यामुळे पातेल्याच्या अर्ध इतपतच आपल्याला इथं तेल घ्यायचं आहे. आता सहावी टीप म्हणजे ज्यावेळेस आपण घेवरचं बॅटर तळायला घेऊ ना त्यावेळेस आपल्याला खाली असं आईस बाउल ठेवायचं आहे, म्हणजे थंडगार पाण्यामध्ये आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे, जेणेकरून बॅटर आपलं शेवटपर्यंत थंड राहील.
घेवर देखील एकदम परफेक्ट बनेल. घेवर बनवताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेलाचं टेम्परेचर. तेलाचं टेम्परेचर जर परफेक्ट असेल ना तर परफेक्ट घेवर बनणार म्हणजे बनणार. पण तोच जर टेम्परेचर चुकीचा असेल ना तर खूप जास्त मिस्टेक होतात. जसं मी तुम्हाला स्टार्टिंगला व्हिडिओच्या स्टार्टिंगला दाखवलं होतं, त्या mistake hundred and one percent होईल. तर काय करायचं, तेल आहे ना आपल्याला अगदी हाय फ्लेमवरती गरम करून घ्यायचं आहे. अगदी धुवाधार गरम पण नाही करायचंय, पण बऱ्यापैकी गरम करायचं आहे. आता तेल व्यवस्थित गरम झाले का नाही हे चेक करण्यासाठी काय करायचं माहिती का, अगदी हलकसं एक दोन ड्रॉप आपल्याला बॅटर या तेलामध्ये टाकायचे आहे. जर हे जे बॅटर्स आहे हे लगेचच वरती येत असेल ना तर समजून जायचं व्यवस्थित तेल तापलेलं आहे. पण जर आपण हे बॅटर टाकलं आणि तो बॅटर अगदी हळूहळू वरती येत असेल ना तर समजून जायचं तेल अजून व्यवस्थित तापलेलं नाहीये आणि त्यावेळेस आपल्याला अजिबात घाई करायची नाही. हळूहळू टेम्परेचर वाढू द्यायचंय आपल्याला तेलाचं आणि मगच आपल्याला यामध्ये घेवर सोडायला सुरुवात करायची तेल तापल्यानंतर. पहिल्यांदा टाकलं होतं तेल व्यवस्थित गरम नव्हतं. आता परत एकदा आपण टेस्ट करूयात. अगदी थोडंसं इथं आपण ड्रॉप टाकूया आणि बघू शकतात लगेचच हे वरती फ्लोट होत आहे, म्हणजे समजून जायचं तेलाचं टेम्परेचर अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता लगेचच आपल्याला यामध्ये बॅटर टाकायला सुरुवात करायची आहे. सहावी टीप म्हणजे घेवर ज्यावेळेस तेलामध्ये ॲड करू ना त्यावेळेस अगदी थोडं थोडं एक दोन ड्रॉप एक दोन ड्रॉप अशा प्रमाणात आपल्याला घेवरचं बॅटर तेलामध्ये टाकायचं आहे. अगदी जास्त क्वांटिटीमध्ये जर तुम्ही हे बॅटर टाकाल ना तर खूप जास्त उफान येईल तेलाला आणि तेल बाहेर सुद्धा येऊ शकतंय. त्यामुळे ही टीप नक्की लक्षात घ्या, स्वतःच्या सेफ्टीसाठी तरी थोडं थोडंच बॅटर यामध्ये घाला. बॅटर ॲड करताना शक्य असेल ना सेंटरमध्येच बॅटर ॲड करा, जेणेकरून सेंटरमध्ये व्यवस्थित असं होल होईल आणि घेवर सुद्धा व्यवस्थित असं बनेल. आता सर्वात महत्त्वाची आठवी टीप म्हणजे तेलाचं टेम्परेचर. ज्यावेळेस आपण घेवर ॲड करतो त्यावेळेस तर आपल्याला हाय फ्लेम ठेवायचीच आहे, पण संपूर्ण घेवर आपल्याला हाय फ्लेमवरतीच तयार करून घ्यायचा आहे. त्यामुळे ही टीप नक्कीच लक्षात घ्या. परफेक्ट घेवरसाठी अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे ज्यावेळेस आपण हे बॅटर टाकू ना त्यावेळेस बबल्स खूप जास्त वरती येतात आणि दुसरं बॅटर टाकताना आपल्याला काय करायचंय, जोपर्यंत पहिले जे बबल्स आहेत ते थांबत नाही ना तोपर्यंत दुसरं बॅटर आपल्याला टाकायचं नाही. एकदा बबल्स शांत झाले की आपण परत एकदा बॅटर टाकू शकतो. असंच आपल्याला करायचं आहे. बबल्स थांबू द्यायचे, परत बॅटर टाकायचं, बबल्स थांबू द्यायचे, परत बॅटर टाकायचं. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित असं घेवर बनवून घ्यायचं आहे. आणि यामुळे काय होतं माहिती का, घेवरला व्यवस्थित अशी जाळी येते. आता सर्व काही आपण केलं पण आपल्याला जो परफेक्ट घेवर आहे ना तो अनुभवानेच येणार आहे. म्हणजे स्टार्टिंगचे एक दोन जे घेवर आहे ते आपल्याला अजिबात व्यवस्थित बनणार नाही, कारण की आपल्याला व्यवस्थित तेलाचं टेम्परेचर माहीत नसतं. तरी आपण ते ॲडजस्ट जरी केलं तरीही आपल्याला आहे ना किती बॅटर टाकायचं आहे त्यावरून आपल्याला कळत नाही. काही काही वेळेस घेवर व्यवस्थित तर बनतात पण पातळ बनतात. त्यामुळे घेवरचं दोन तीन जे स्टार्टिंगचे घेवर आहे ना ते अजिबात परफेक्ट बनत नाही. माझे तरी नाही बनत बरं का, दरवेळेसचं आहे.
म्हणजे काय होतं माहिती का, मला किती बॅटर टाकायचंय तेच कळत नाही, कारण की ना पातेलं मोठं आहे त्यामुळे ना पातळ पातळच घेवर बनतात. जर माझ्याकडे मोल्ड वगैरे असतं ना तर व्यवस्थित घेवर बनायला काहीच प्रॉब्लेम झाला नसते, पण तरीही व्यवस्थित घेवर बनून जातात. मी तुम्हाला पुढे दाखवेलच माझे पहिला घेवर आणि शेवटचा घेवर कसा झालता तो, त्यामुळे ना रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग घेवर बघून घेऊया. हा जो घेवर तुम्हाला दाखवते ना हा सर्वात शेवटचा घेवर आहे. बघू शकता एकदम परफेक्ट जमलाय. आणि हा जो आहे हा सेकंड लास्ट वाला घेवर आहे, हा पण अगदी परफेक्ट जमलेला आहे. पण आता बाकीचे घेवर दाखवते मी तुम्हाला. तर हे बाकी हा जो घेवर आहे ना हा पहिला घेवर आहे. यावेळेस मला अंदाजा नव्हता किती बॅटर टाकायचं ते, त्याच्यानंतर थोडासा अंदाज आला, त्यानंतर हा सेकंड घेवर झाला आणि त्यानंतर तिसरा घेवर, हा चौथा घेवर, मग त्याच्यानंतर पाच सहा असे सहा घेवर झाले. जोपर्यंत म्हणजे स्टार्टिंगचे जे दोन तीन घेवर आहेत ना त्यावेळेस आपल्याला माप कळतो की किती आपल्याला बॅटर टाकायचं आहे ते. आता सर्वांच्या बाबतीत हे वेगवेगळं असू शकतं, कारण की मोल्डवर डिपेंड करतं किती बॅटर टाकायचं आणि किती नाही ते. चला तर आता खूप झाली बडबड, लगेचच घेवर आपण असेंबल करून घेऊयात. तर घेवरमध्ये ना सर्वात महत्त्वाची दहावी टीप म्हणजे घेवरमध्ये जी आपण चासणी टाकतो ना ती हलकीशी कोमट पाहिजे. तुम्ही जर थंडगार चासणी जर यावरती ॲड केली तर घेवर अजिबात चाचणीला शोषणार नाही आणि तशीच ती ड्रिप ऑफ होऊन जाईल. त्यामुळे हलकीशी आपल्याला चासणी इथं कोमट करून घ्यायची आहे आणि आपल्या अकॉर्डिंग आपण किती गोड खातो त्याच्या अकॉर्डिंग आपण यावरती चासणी ॲड करू शकतो. तर काय करायचं, दोन किंवा तीन चमचे आपण यावरती शुगर सिरप घातलेला आहे, सोबतच वरतून आपण जी थंडगार अशी रबडी आहे ती घातलेली आहे. त्यानंतर आपल्या आवडीची गार्निशिंग इथे आपल्याला करायची आहे. जो कोणता सुकामेवा तुमच्याकडे अवेलेबल आहे तो तुम्ही इथे लावू शकतात. मी इथं पिस्त्याचे कतरण आणि चांदीच्या वर्कनी याला डेकोर केलेला आहे आणि बघू शकता तयार झालेला आहे आपला एकदम मस्त कुरकुरीत चवीला चविष्ट आणि महत्त्वाचं म्हणजे माउथ मेल्टिंग असं घेवर. सर्व टिप्स अँड ट्रिक्स नक्कीच फॉलो करा, तुमचाही घेवर असाच बनेल. आणि महत्त्वाचं म्हणजे हा जो घेवर आहे ना तुम्ही पंधरा वीस दिवस असाच स्टोअर करू शकतात. फक्त लागल्या वेळेस चाचणी आणि रबडी बनवून घ्या, इझिली हा घेवर तयार होऊन जातो. तर कशी वाटली रेसिपी मंडळी मला कमेंट करून नक्कीच सांगा. या रक्षाबंधनला ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. चला तर मग नेक्स्ट रेसिपीसह भेटूयात. Bye bye.